सिद्धनाथ यात्रा जिल्ह्यात आदर्श बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी म्हटलंय यात्रा नियोजन बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे म्हजवळकरांना केलं सहकार्याचं आवाहन लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव येत्या दोन डिसेंबर रोजी संपन्न होत आहे या निमित्त शहरात भरणाऱ्या यात्रेच्या नियोजनाच्या बैठकीत जिल्हाधिकारी डुडी बोलत होते यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास अहिर मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने तालुका वैद्यकीय लक्ष्मण कोडलकर पोलीस स्टेशनचे सहायक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार जयसिंह राजेमाने तेजसिंह राजेमाने अॅडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने सयाजी राजे राजे माने गणपतराव राजेमाने माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी कैलास भोरे, इंजिनियर सुनिल पोरे, इंजिनियर सुनील पोरे सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी डुबल मानकरी व म्हसवडकर नागरिक आदी प्रमुख उपस्थिती होती। सिद्धनाथ यात्रा यंदा आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे याशिवाय यात्रा संदर्भात यापूर्वी माणच्या प्रशासनाने बैठक घेऊन सर्व विभागांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे अंमलबजावणी हमखास कारवाई केली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती मागच्या वेळी आपण काही वेगळे पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं होतं सांगितलं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट जे असतात ते असतात पाणी बद्दल व्यवस्था असणे पार्किंगची व्यवस्था असणे आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे तर त्याच अनुषंगाने वेगवेगळे नियोजन बद्दल सूचना दिलेली आहे स्पेशली स्वच्छतेसाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे वेगवेगळे नगर परिषद तो नगर आ, ग्राम पंचायत नगर पंचायत मध्य काम करता है आ, जवल के जो नगर परिषद किए तुद्धा स्वच्छ टॉयलेट उपलब्ध कर प्रकार स्वच्छता बदल त्रास नहीं रे पार्किंग व्यवस्था वेवेगे बसेस जी है एस टी गवर्नमेंट है कि नवे चांगली बसेस जी है उपलब्ध करवा जेनेकर बस बंद नहीं पड़ी पाजे श्रद्धालु ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचे मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर सताराचे बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपली कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याचे प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल प्रतिमा निर्माण करतात इमेज निर्माण करतात तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे महसवरचे जे लोक आहे त्यांनी केला पाहिजे जेणेकरून ते चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत मसवचे जे नागरिक आहे ते मिळून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वच सहकार्य जे आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की नसवाडचे सर्व जे नागरिक आहे त्याने प्रशासनाची मदत करावी आणि आपल्या आणि नसवाड जिल्ह्याचं एक चांगला नाम सताराचे बाहेरून येणारे लोक आहेत त्याच्या मध्ये जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगले यात्रा पार पाडू आहे हा परत या मार्गाची मी सध्या मिटिंग घेण्याच्या अगोदर पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला काही त्रुट्या दिसल्या काही खड्डे वगैरे होते दाम टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हते त्याला लूज आहे अजूनही तर त्याच्याबद्दल पीडब्ल्यू डी आणि एम एस आर डी सी त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांना कम्प्लीट रास्त्याचे व्हिडिओ पाठवायचे आहे जेणेकरून आपल्याला फायन्ड शो देतील की त्यांना रास्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे एमएसआरडीसी रस्ता आहे तिथे सुद्धा काही ऍक्सिडेंट आणि त्याचे थोडं वर खाली आहे थोडे क्लायंट आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी उद्या सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये एम एस जे प्रमुख आहे त्याचा त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा दोन तीन दिवस इकडे ते मुक्काम करतील त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिले जाईल आणि रास्त्याची कुठल्याही प्रकारची अडचणी यात्रेच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत